जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, नमस्कार. मी Arvind Bendga. आज आपण पालघर जिल्ह्यातील चारोटी या ठिकाणी आहोत आणि आज 19 जानेवारी 2026 आज CPM पक्षाकडून एक लाँग मार्च काढला जाणार आहे आणि हा लाँग मार्च थेट चारोटीपासून पायी थेट पालघरपर्यंत जाणार आहे. आज चारोटीवरून निघून हा मनोर या ठिकाणी थांबणार आहे मोर्चा आणि त्यानंतर 20 तारखेला थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे.
मित्रांनो, सध्या संपूर्ण पालघर जिल्ह्यात एकच चर्चा आहे, charoti ते पालघर निघालेल्या भव्य लाँग मार्चची. हा लाँग मार्च नेमका का काढण्यात आला, कोण लोक यात सहभागी झाले आणि इतक्या मोठ्या संख्येने लोक रस्त्यावर उतरायची वेळ का आली? आजच्या या व्हिडिओत आपण हे सगळं शांतपणे, सोप्या भाषेत आणि सविस्तर समजून घेणार आहोत. मित्रांनो, हा लाँग मार्च चारोटी नाका डहाणू परिसरातून सुरू झाला. हजारो आदिवासी बांधव, शेतकरी, मजूर, महिला, तरुण, वृद्ध सगळेजण हातात झेंडे, बॅनर घेऊन चालत होते. कोणी चप्पल घालून तर कोणी अनवाणी पायी, पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भावना होती, आम्हाला न्याय हवा आहे. हा मार्च अचानक नाही निघाला, यामागे अनेक वर्षांची वेदना, त्रास आणि दुर्लक्ष लपलेलं आहे. पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. येथील लोक जंगलावर, शेतीवर आणि मजुरीवर आपली उपजीविका चालवतात. पण आजही अनेक आदिवासी कुटुंबांना त्यांच्या जमिनीचे हक्क मिळाले नाहीत. जंगलात पिढ्यानपिढ्या राहूनही कागदावर ते अतिक्रमणधारक ठरले जातात. लोक सांगतात की जंगल हक्क कायदा फक्त कागदावर आहे, प्रत्यक्षात मात्र अनेक अर्ज प्रलंबित आहेत. ग्रामसभा होतात, ठराव होतात, पण अंमलबजावणी होत नाही. यामुळे आदिवासी समाजात मोठा असंतोष आहे. याचबरोबर स्मार्ट मीटरचा विषयही पेटलेला आहे. ग्रामीण भागात स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. लोकांचा आरोप आहे की या मीटरमुळे वीज बिल वाढत आहे आणि गरीब सामान्य माणसाला परवडणारं राहिलेलं नाही. आधीच महागाई, त्यात वाढीव वीज बिल, आम्ही जगायचं कसं, असा प्रश्न लोक विचारत आहेत. मित्रांनो, या लाँग मार्चमध्ये वाढवण बंदर आणि मुरबे बंदर प्रकल्पालाही तीव्र विरोध करण्यात आला. लोकांचं म्हणणं आहे की या प्रकल्पामुळे शेती जाणार, घरे जाणार, मासेमारीवर परिणाम होणार आणि संपूर्ण पर्यावरण धोक्यात येणार. विकासाच्या नावाखाली आमचं सर्व काही हिरावून घेतलं जात आहे, असा थेट आरोप आंदोलक करत आहेत.
हा मार्च जसजसा पुढे सरकत होता तसतशी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वाहतुकीवर परिणाम झाला. प्रशासनाने जड वाहनांना प्रवेश बंद केला. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर तैनात होता. तरीही हा मार्च शांततेत, शिस्तीत सुरू होता, हे विशेष सांगायला हवं. रस्त्याच्या दुतर्फावर उभे राहिलेले लोक मोबाईलने व्हिडिओ शूट करत होते. काही जण पाणी देत होते, तर काही जण लढा सुरू ठेवा असं म्हणत होते. हा फक्त लाँग मार्च नव्हता, तो लोकांच्या वेदनेचा आवाज होता. दुसऱ्या दिवशी हा लाँग मार्च पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचणार आहे. इथे आंदोलकांनी ठाम भूमिका घेतली की जोपर्यंत मागण्या ऐकून घेतल्या जाणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. सरकारने लेखी आश्वासन द्यावं, वेळापत्रक जाहीर करावं अशी मागणी आंदोलकांची यावेळी असणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न फक्त पालघरचा नाही, हा प्रश्न ग्रामीण भारताचा आहे, जिथे विकासाच्या गप्पा होतात पण सामान्य माणसाचा आवाज ऐकला जात नाही. लोकशाहीत मतदानापुरतं नव्हे तर रस्त्यावर उतरूनही हक्क मागावे लागतात, हे या लाँग मार्चने पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे. आता पुढे काय होणार? सरकार आंदोलकांच्या मागण्यांकडे गांभीर्याने पाहणार का, की पुन्हा एकदा आश्वासन देऊन वेळ काढला जाणार, हे येणारा कालच ठरवेल.